साहेब आढळे वाघोली यांचा सुंदर. पाच वरती मोर्या प्रसन्न.
गाड्या सुटल्या.
सुटला तेरा सुटला या मैदानाचा आणि तेरा मध्ये परत एकदा लढत चालवली. एक जण बाद झाला. बाकीच्या गाड्या पळतात. एकूण गाड्या अकरा आहेत, परंतु पळतात किती पंच लक्ष द्या. अतिशय सुंदर असे आणि डोळ्याचा पारणा फिटणारी तेरा मध्ये लढत आहे. आल्या सुंदर अशी गाडी पळतीय.
अकराच्या अकरा गाड्या पळतात बघा.
शेवटच्या क्षणाला टाप टाकला आणि निर्वाद वर्चस्व.
अकरा तासानं अकरा गाड्या पळतेत. या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या टँकरची सोय. काल ज्या ठिकाणी टँकर होता त्याच ठिकाणी टँकर लावलेला आहे. बैलगाडी मालकाने, हॉटेल व्यावसायिकांनी लक्षात घ्यायचं आहे, काल ज्या ठिकाणी टँकर लावला होता त्याच ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे.
तेराचा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक तेराचा निकाल. तास क्रमांक तीन मधून पालीगाडी वैभव टेंबरे, सुरज सेठ सावंत, कुमारी रिया जय शेठ पाटील, साहिल विजय पाटील यांच्या ठिकाणी शिवानी जोकर फॅन्स क्लब बिदाल या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.